श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी मंगल तुम्हा सर्वांचे नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. सर्वप्रथम माझ्या गोड मैत्रिणींना वटपौर्णिमेच्या अगदी मनपूर्वक खूप खूप शुभेच्छा. ज्येष्ठ पौर्णिमा अर्थात वटपौर्णिमा हा सण खास सुवासिनी स्त्रियांसाठी असतो. तर यावर्षी शुक्रवार दिनांक 21 जून 2024 रोजी हा सण आलेला आहे. महिलांचा सर्वात आवडता सण म्हणजेच वटपौर्णिमा. वटपौर्णिमेचा हा सण सौभाग्यवती स्त्रियांसाठी खूप खास मानला जातो, कारण प्रत्येक स्त्रियांना छानसं तयार व्हायला खूप आवडतं. त्यामुळे या दिवशी सर्व विवाहित स्त्रिया साज शृंगार करून वडाच्या झाडाची पूजा करतात. पतीच्या दीर्घायुष्यासाठी पत्नी हा उपवास करते आणि वडाची पूजा करून 7 जन्मासाठी हाच पती मिळावा अशी प्रार्थना करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला वटपौर्णिमेच्या दिवशी सौभाग्यवती स्त्रियांनी कोणत्या रंगाची साडी नेसावी, त्याचबरोबर या दिवशी चुकूनही कोणत्या रंगाची साडी नेसू नये, तसेच या दिवशी प्रत्येक स्त्रिया बांगड्या भरतात, तर बांगड्या भरताना कोणत्या रंगाच्या बांगड्या अजिबात घालायच्या नाहीत किंवा कोणत्या प्रकारच्या बांगड्या घालाव्या, अशी बरीच माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पण त्याआधी आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल, तुम्ही माझे व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर लगेचच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सणावारांच्या दिवशी बऱ्याच स्त्रियांना प्रश्न पडलेला असतो की या दिवशी कोणत्या रंगाची साडी नेसावी. कपाट भरून तर स्त्रियांकडे साड्या असतात, पण नेमकी वटपौर्णिमेच्या दिवशी, संक्रांतीच्या दिवशी कोणत्या रंगाची साडी नेसावी किंवा कोणत्या रंगाची साडी ही चुकूनही नेसू नये असा प्रश्न बऱ्याच स्त्रियांना पडतो. तर आपल्या हिंदू धर्मात प्रत्येक रंगाचं वेगळं आणि अनन्यसाधारण असं महत्त्व आहे, कारण प्रत्येक रंग तुम्हाला एक वेगळी ऊर्जा प्रदान करतो आणि काही रंग हे सकारात्मक शुभदायी लहरी प्रदान करतात, तर काही रंग अशुभ मानले जातात, नकारात्मकतेचे प्रतीक मानले जातात. पण आपल्या हिंदू धर्मात काही असे 4-5 रंग आहेत ते खूप शुभ मानले गेले आहेत. प्रत्येक कार्यासाठी किंवा देवकार्यासाठी हे रंग वापरलेच जातात. त्यामध्ये सर्वात पहिला रंग येतो तो म्हणजे हिरवा. हिरवा रंग हा सौभाग्याचे प्रतीक मानलं जातं, कारण लग्न कार्यातसुद्धा नवरीला बघा हिरव्या रंगाचा चुडा भरत असतात किंवा महिला लग्न झाल्यानंतर शक्यतो हिरव्याच रंगाच्या बांगड्या आपल्या हातामध्ये घालतात, कारण त्यामुळे त्यांच्या पतीचं आयुष्य वाढतं असं आपलं हिंदू धर्मशास्त्र सांगतं. हिरवा रंग हा देवीचे प्रतीक आणि सौभाग्याचं लेणं मानला जातो. त्यामुळेच नवरी लग्नाच्या वेळी आपल्या शृंगारात हिरव्या रंगाच्या बांगड्यांचा समावेश करते आणि चुडा घालते. नवरीच्या आयुष्यात कायम सुख, समाधान आणि हिरव्या रंगाप्रमाणे ताजेपणा राहावा यासाठी हा रंग वापरला जातो. तसंच यामुळे जोडप्याचं वैवाहिक आयुष्य सकारात्मक, प्रेमळ आणि समृद्ध होतं असाही समज आहे. त्याबरोबरच हिरवा रंग हा निसर्गाशी संबंधित असल्यामुळे एक वेगळीच ऊर्जा तुम्हाला मिळते. शास्त्रामध्ये हिरव्या रंगाला खूप महत्त्व आहे. तणावाच्या प्रसंगी हिरव्यागार झाडाकडे किंवा हिरव्यागार गवताकडे काही वेळ मनसोक्त पाहिल्यामुळे मन शांत होते. त्यामुळे हिरव्या रंगाचं खूप अनन्यसाधारण असं महत्त्व आहे.
हिरवा रंग हा निसर्गाचे प्रतीक आहे आणि व्यक्तीच्या डोळ्यांना यामुळे आराम मिळतो. ज्या प्रकारे निसर्ग आपल्याला जीवनाचा संदेश देतो त्याच प्रकारे या रंगाशीही आपल्या जीवनाचा संबंध आहे. हिरवा रंग सकारात्मक ऊर्जा आणतो. हा रंग ताण आणि नैराश्य दूर करतो. तसेच आपण देवीची ओटी भरताना सुद्धा बघा हिरव्या रंगाचा ब्लाऊज पीस किंवा हिरव्या रंगाची साडी आपण घेतो. त्यावरूनच हिरवा रंग हा किती महत्त्वाचा आहे हे आपल्याला समजतं. त्यामुळे शक्य झालं तर किंवा तुमच्याकडे हिरव्या रंगाची साडी असेल तर या दिवशी म्हणजेच वटपौर्णिमेच्या दिवशी या रंगाची साडी अवश्य नेसा. शक्यतो सर्व स्त्रियांकडे हिरव्या रंगाची साडी असतेच, पण तुमच्याकडे नसेलच तर आपल्या हिंदू धर्मशास्त्रात लाल रंगसुद्धा खूप शुभ मानला जातो. आपण रोज देवाची पूजा करताना किंवा कोणतीही पूजा मांडताना आपण पाटावर लाल रंगाचे वस्त्र टाकतो, कारण लाल रंग हा सर्व देवांना त्याचबरोबर माता लक्ष्मीला सुद्धा अत्यंत प्रिय आहे. त्याबरोबरच आपल्या सौभाग्यामधील एक सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कुंकू, हे सुद्धा लाल रंगाचंच असतं, कारण सौभाग्यामधील सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हळदी कुंकू, त्यामधील कुंकाचा रंग सुद्धा लाल असतो. त्यामुळे लाल रंगाचं सुद्धा खूप महत्त्व आहे. लाल रंग हा उत्साह, सौभाग्य, उमंग, धैर्य आणि नवीन जीवनाचे प्रतीक मानला जातो. त्यामुळे शक्य असेल तर तुम्ही वटपौर्णिमेच्या दिवशी लाल रंगाची साडीसुद्धा नक्की नेसू शकता. त्याबरोबरच तुम्ही या दिवशी केशरी रंगाची साडीसुद्धा नेसू शकता, कारण केशरी रंग हा सूर्योदय आणि सूर्यास्ताचा रंग आहे. केशरी रंग हा ज्ञान, त्याग, शुद्धता आणि सेवेचं प्रतीक आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सेनेचा ध्वज, रामकृष्ण आणि अर्जुन यांच्या रथांचे ध्वज हे सुद्धा केशरी रंगाचेच होते, कारण केशरी रंग हा शौर्य, बलिदान आणि वीरता याचे प्रतीक आहे. तसेच केशरी रंग हा दैवी शक्तीचे प्रतिनिधित्व करतो. या रंगातून सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होत असते. त्यामुळे केशरी रंगाची साडी घातल्याने सुद्धा तुम्हाला एक नवीन प्रकारची ऊर्जा मिळते. त्यामुळे या दिवशी तुम्ही केशरी रंगाची साडीसुद्धा नक्की नेसू शकता. त्यानंतर तुम्ही पिवळ्या रंगाची साडीसुद्धा नेसू शकता. आपल्या हिंदू धर्मामध्ये बघा पिवळ्या रंगाच्या कपड्यांना पितांबर म्हटलं जातं. कोणत्याही प्रकारच्या मांगलिक कार्यात पिवळा रंग जास्त वापरला जातो. तसेच पूजेमध्ये सुद्धा पिवळा रंग हा खूप शुभ मानला जातो, कारण पिवळा रंग हा सूर्यदेव, मंगळ आणि बृहस्पती ग्रहाचे प्रतिनिधित्व करतो. हे प्रकाश देखील दर्शवतात आणि पिवळा रंग परिधान केल्यामुळे आपला गुरुग्रह सुद्धा बलवान होतो. तसेच सौभाग्यामधील दुसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हळद. हळदीला जेवढं महत्त्व आपल्या हिंदू धर्मात आहे तेवढेच महत्त्व पिवळ्या रंगाला आहे. त्यामुळे पिवळा रंग हा खूप शुभ मानला जातो. त्यामुळे तुम्ही पिवळ्या रंगाची साडीसुद्धा या वटपौर्णिमेच्या दिवशी नक्की नेसू शकता.
त्यानंतर सर्व स्त्री वर्गांच्या आवडीचा रंग म्हणजे गुलाबी. जवळपास प्रत्येक स्त्रीला गुलाबी रंग हा आवडतोच. गुलाबी रंग हा प्रेमाचा रंग मानला जातो, तसेच हा रंग आनंदाचे प्रतीकसुद्धा मानला जातो. गुलाबी रंग हा नेहमी स्त्रियांना आकर्षित करतो. स्त्रीचं वय काहीही असो तरी त्यांना गुलाबी रंग हा आवडतोच. गुलाबी रंगाचे कपडे परिधान केल्यामुळे आपले मनसुद्धा खूप प्रसन्न होतं आणि वेगळीच एनर्जी आपल्याला मिळत असते. गुलाबी रंगामुळे सुख समाधान येतं आणि मनसुद्धा खूप शांत राहतं. त्यामुळे गुलाबी रंगाचे एक वेगळे असे अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्यामुळे तुम्ही गुलाबी रंगाची साडीसुद्धा या दिवशी नेसू शकता. आत्ता मी तुम्हाला जे काही रंग सांगितले ते सर्व शुभ रंग आहेत आणि वटपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही यातील कोणत्याही रंगाची साडी नेसू शकता. त्याचबरोबर तुम्ही चिंतामणी कलर, पोपटी कलर, राणी कलर, ग्रीन कलर अशा रंगाच्या साड्यासुद्धा या दिवशी तुम्ही नेसू शकता. मग तुम्हाला प्रश्न पडला असेल की या दिवशी कोणत्या रंगाची साडी नेसायची नाही, तर आपल्या सर्वांनाच माहिती आहे की आपल्या हिंदू धर्मात काळा रंग अशुभ मानला जातो. कोणत्याही देवकार्यात किंवा शुभ कार्यात आपण काळा रंग वापरत नाहीत. त्यामुळे चुकूनही काळ्या रंगाची साडी किंवा पांढऱ्या रंगाची साडी या दिवशी नेसायची नाही. तर रंगाचं एक वेगळं जग आहे. रंगाशिवाय जीवन देखील रंगहीन वाटू लागतं. हेच रंग जीवनाला अर्थ प्राप्त करून देतात. रंगाचं वेगवेगळ्या विषयात महत्त्व आहे. अगदी डोळ्यांना शांती ते आरोग्यापासून, अगदी डोळ्यांना शांती देण्यापासून ते आरोग्या, अगदी डोळ्यांना शांती ते आरोग्यापासून आणि ते जे ज्योतिषशास्त्र मानतात त्यांच्यासाठी देखील या रंगाचं एक वेगळेपण आहे. अगदी डोळ्यांना शांती देण्यापासून म्हणजेच आरोग्यापासून ते जे ज्योतिषशास्त्र मानतात त्यांच्यासाठी देखील एक रंगाचं वेगळेपण आहे. त्यानंतर बांगड्याबद्दल सांगायचं झालं तर वटपौर्णिमेचा सण असो किंवा इतर कोणताही सौभाग्यकारक सण असो, प्रत्येक स्त्रिया बांगड्या या भरतच असतात. 16 शृंगारामध्ये बांगड्यांचा समावेश होतो. त्यामुळे आपल्या हिंदू धर्मशास्त्रात बांगड्यांना सुद्धा खूप महत्त्व आहे आणि वटपौर्णिमेच्या दिवशी सर्व स्त्रिया छान छान काटापदराच्या साड्या घालतात. त्यामुळे आपल्या हातामध्ये कमीत कमी 2-2 तरी काचेच्या बांगड्या या असायलाच पाहिजेत. त्यातल्या त्यात तुम्ही हिरव्या रंगाच्या बांगड्या घालण्याचा प्रयत्न करा, कारण हिरवा रंग हा शुभ आणि सौभाग्याचं प्रतीक मानला जातो. आणि असे सुद्धा म्हणतात की हिरव्या रंगाच्या बांगड्या घातल्यामुळे त्यांच्या सौभाग्यामध्ये वाढ होते, म्हणजेच त्यांच्या पतीचे आयुष्य वाढते, असे आपलं हिंदू धर्मशास्त्र सांगतं. त्यामुळे शक्यतो तुम्ही काचेच्या आणि हिरव्या रंगाच्या बांगड्या घाला आणि त्यातल्या त्यात बांगड्या घालताना एका हातामध्ये 6 आणि दुसऱ्या हातात 7 अशा बांगड्या आपल्याला घालायच्या आहेत. हे बांगड्या घालण्याचे नियम आहेत, म्हणजे एका हातामध्ये आपल्याला एक बांगडी ही जास्त घालायची आहे. कारण बघा, आपण कासाराकडे सुद्धा गेल्यानंतर तोही आपल्याला अशाच पद्धतीने बांगड्या भरतो, पण तुम्ही घरच्या घरी घालणार असाल तर एका हातामध्ये 6 आणि एका हातामध्ये 7 अशा बांगड्या घाला.
म्हणजे मी एक तुम्हाला उदाहरण दिलं, तुम्ही यापेक्षा जास्तही घालू शकता, फक्त एका हातामध्ये एक बांगडी जास्त घाला. तसेच या दिवशी तुम्ही पांढऱ्या किंवा काळ्या या रंगाच्या बांगड्या चुकूनही घालू नका. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला वटपौर्णिमेच्या दिवशी कोणत्या रंगाची साडी नेसायची, कोणत्या रंगाची साडी नेसायची नाही, तसेच कोणत्या प्रकारच्या बांगड्या घालायच्या, त्या कशा घालायच्या अशी बरीच माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ नक्कीच मला कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, तुमच्या फ्रेंड फॅमिलीमध्ये शेअर करायला विसरू नका आणि आपला हा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदाच पाहत असाल तर चॅनललासुद्धा नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.